कारण होतं भेटीचं आज आम्ही इथं बारामतीमध्ये पवारसाहेबांना भेटायला आलो संदर्भात कर चर्चा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो एकंदर शेतकरी कामगार पक्षाने म्हाड्यामध्ये आमची उमेदवारी जयंत भाई असतील यांनी प्रकाशनाने मागणी मागणी घेतलेली आहे आणि चर्चा चालू आहे इतरही उच्च उमेदवार आहेत त्यांच्याबद्दलही चर्चा चालू आहे एकंदर माड्याची असलेली परिस्थिती आणि ग्राउंड रिपोर्ट आणि लोकांचं मत हे मी त्यांना सांगितलं आणि एकंदर चर्चा सकारात्मक झालेली आहे आणि ते सगळ्या गोष्टींचा विचार करून पुढं निर्णय घेतील माड्यातनं मोहिते पाटील लढणार असल्याची चर्चा आहे काय संदर्भात काय ग्राउंड रिपोर्ट अजून मला त्याबद्दल कल्पना नाही मी अकलूजमध्ये एकदा आम्ही भेटलो होतो मीटिंग होती आणि त्यांनी एक स्नेह भोजनाचा कार्यक्रम ठेवला होता त्या कारणास्तव मीही तिथे होतो एकंदर चर्चा सर्वच बाबींची झाल्या पण त्यांनी अजूनपर्यंत कोणता निर्णय घेतला नाही ते अजूनसुद्धा भाजपमध्ये आहेत त्यामुळं मी त्यांच्याबद्दल बोलणं किंवा त्या ते आमच्या लँडमध्ये अजून आहे नाही आहेत मी त्यांच्याबद्दल बोलणं योग्य नाही तुम्ही लढणार लढण्यास इच्छुक आहेत आम्ही इच्छुक आहोत म्हणूनच पक्षाने आ... ह्या सर्व गोष्टींची मागणी केलेली आहे आणि हे जनतेतून आलं आणि जनतेने सांगितलं की अशा पद्धतीने तुम्ही करायला हवं आहे mm. आणि सांगोल्यामध्ये आमचं चांगल्या पद्धतीने होल्ड आहे त्याचबरोबर आबासाहेबांच्या माध्यमातून असो किंवा माझ्या वैद्यकीय सेवेच्या माध्यमातून असो मी मतदारसंघामध्ये बऱ्याच लोकांशी कनेक्टेड असल्या कारणानं मानखटाव भाग असेल करमाळा असेल mm. माडा माळशिरस या सर्व भागांमध्ये चांगल्या पद्धतीने लोकसंपर्क असल्या कारणाने तिथेही चांगल्या पद्धतीने आम्हाला सहकार्य मिळेल आणि सर्व नेते मंडळींशी चर्चा करतानाही सहकार्याचं त्यांनी सकारात्मक आम्हाला आश्वासन दिलेलं आहे